रिटायर होत आहेत खरंतर नावाचं सगळं आलं आणि नाविन्य काय असतं हे या टायटलवरूनच करत आहे ताई याआधी तुम्ही जी मालिका केली त्याच्यामध्ये तुम्ही एक बिझनेस व्युमन दाखवली आणि याच्यामध्ये गृहिणी तर ते कॅरेक्टर शिफ्ट आणि किती एन्जॉय करते आता ही फेज आणि ही भूमिका खूप मजा येते कारण काय असतं प्रत्येक भूमिका आपण कुठेतरी प्रत्येक भूमिकेत थोडंसं स्वतःचं रिफ्लेक्शन बघत असतो ॲट द सेम टाईम आपल्याला अरे रे ही बाई अशी कशी वागू शकते असं पण वाटत असतं त्याच्यामुळे ती ती अंगी बाणवून त्याच्यातलं म्हणजे आपण म्हणूया तसं थोडंसं मी मेथॉडिकल लागणार आहे त्यामुळे मी जेव्हा भूमिका करते तेव्हा मी त्याचा एक पहिल्यांदा काय म्हणूया एक बॅकस्टोरी लिहिते माझ्यासाठी एक निबंध लिहिण्यासाठी किंवा आत्ता मला ही शोभा किल्लेदार वयाच्या घर पंचावन्न साठाव्या वर्षी भेटते तर ह्या पंचावन्न वर्षापर्यंतचा शु शुभा किल्लेदारचा काय प्रवास होतो हे मी माझ्यासाठी नेहमी ते लिहिते की तिचं काय एज्युकेशन असेल ती स सोसायटी तर कुठल्या स्तरातली आहे तर तशा रीतीने मी मग तुमचं काय म्हणूया तुमचा अंगिकाभिनय असेल किंवा साधारणतः तुमचं जेस्टर्स असतील तुमचे वेशभूषा असेल त्याच्याबरोबर तुम्ही जाऊ शकता आणि मला प्रत्येकच माझी भूमिका करताना खूप मजा येते तसं आताही शुभा किल्लेदार करण्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे आणि मला खूप मज्जा येते काम करताना सोबत मंगेश कदम आहेत जे स्वतः आहे। एक अप्रतिम अभिनेते आहेत सहज डायलॉग बोलायची पद्धती त्यांची जी शैली आहे ना खास शैली आहे स्वतः एक दिग्दर्शक असल्यामुळे एक खूप छान तो ना सीनमध्ये असं मस्त एक रंग भरतो तर खूप मजा येते मला काम नाही आणि कुठल्याही कलाकार जर तुमचा को ॲक्टर जर चांगला असेल तर तुमचं कलाकाराचं काम आपोआपेनान होतं आणि निवेदिताचा आत्ता इतका वर इतक्या वर्षांचा अनुभव मालिकांचा सिनेमाचा तो म्हणजे आणि ती आम्हाला इतकं कम्फर्ट करते ॲक्टर म्हणून

आणि विषय की आई बाबा रिटायर होत आहे कलाकारांचं आयुष्य खूप जास्त बिझी असतं कारण तुमचं स्केड्युल असतं काम सतत चालू असतं ह्या सगळ्या धक्काच्या आयुष्यामध्ये असं एका पॉईंटला कधी वाटलंय का की आता थोडंसं थांबावं आणि थोडंसं निवांत आयुष्य जगावं असं कधी वाटलंय का मी माझ्या बाबतीत सांगायचं तर सांगेन आम्ही अशा प्रोफेशनमध्ये आहोत जिथे रिटायरमेंटच एजच नाही आम्ही इतक्या आमचं हे प्रोफेशनच इतकं ग्रेट आहे की आज अशोक कुमार बघणार हे ऐंशीव्या वर्षापर्यंत काम करत होते अशोक सराफा सत्याहत्तराव्या सुद्धा एक मालिकासुद्धा करतात सो आमच्या प्रोफेशनला देर इज नो एज फॉर रिटायरमेंट जी तुम्हाला वाटेल तितकं तुम्ही काम करत राहा अशा आणि परत काय आहे नऊ ते पाच आपण एकच काम सतत करतोय असं पण नाही प्रत्येक वेळेला तुम्ही वेगळं काम करतोय त्याच्यामध्ये नाविन्य आहे वेगळा चॅलेंज आहे वेगळी को ॲक्टर्स आहेत वेगळी माणसं आहेत वेगळी टीम आहे तर आमच्या प्रोफेशनमध्ये रिटायरमेंट मला वाटत ती मी घेईन कधी मला हा मी गॅप घेईन की झालं तर वर्षभर आपण जरा दुसरं काहीतरी करू बघू पण तरी पुन्हा मला नाटक करावं असं मला पुन्हा मालिका करावीशी वाटणार मला पुन्हा एखादा सिनेमा करावा असं वाटणार त्यामुळे या प्रोफेशन मधन मला वाटत नाही कधी रिटायर होऊ शकतो कला कधी रिटायर होत नाही असं मला झालं अप्रतिम ते एकदम खुश लीना एकदम खुश झाली आणि त्यांनी निवेदिता मॅडमचं इतकं कौतुक केलं आणि जे म्हणाले की तुमच्यामध्ये केमिस्ट्री ह्या ह्याच्यातून ना, दिसते प्रोमोमधून दिसते त्यामुळे तुम्ही या सिरियलमध्ये ऑलरेडी तरुण गेलात हे मला प्रोमो बघतानाच मला कळत आहे तर जे जास्त महत्त्वाचं असतं ना तुम्ही हे नुसतेच एक कास्टिंग एक निवेदिता जोशी मंगेश कदम नाही ते नवरा बायको पण वाटले पाहिजे त्यांच्या इतक्या वर्षाचा प्रवास वाटला पाहिजे त्या दृष्टीने मला महत्त्वाचं वाटते ही रिॲक्शन लीनाची अशोक अशोक सरांना डेफिनेटली सांगितलं असेल त्यांची रिएक्शन आली असेल पण या मालिकेबद्दल तुम्ही अनिकेतला सांगितलं का आणि त्याच्याकडून काय प्रतिक्रिया पहिलं म्हणजे अशोकची रिएक्शन अशी होती प्रोमो बघितलं ती प्रोमो छान झालाय <laughs> एपिसोड बघूया <दो> सो <गुए>। so, <laughs> रोमोने तुमची जबाबदारी वाढली रोमो चांगला केला ना एपिसोड चांगला केलाच गेला पाहिजे असं त्याची रिॲक्शन ते अनिकेतला बेसिकली त्याला खूप आवडला हा प्रोमो पण त्याला खूप आवडला आणि तो दोन्ही प्रोमो इस्पेशली तो फ्लॉवर मला प्रोमो तर त्याला जास्त आवडला त्याने मला सांगितलं की हा खूप छान हा शूज प्रोमो आवडला त्याची रिॲक्शन तो मुळात खूप वाचतो खूप बघतो त्यामुळे त्याला मला तो मला म्हणाला की एंडला ती जी फुटांची जी फ्रेम आहे दोघांच्या हातात आणि तिकडे जो कॅमेरा जातो तो म्हणाला हे सर्वात उत्तम आहे इथे कळतं की तुम्हाला अख्ख्या सिरियलमध्ये काय म्हणायचं आहे माझ्या गोटापासून सुरू झाली आणि त्या गुटावरतीच परत तुम्ही येऊन त्या प्रोमोची प्रोमोचा एंड केला ही त्याची रिॲक्शन होती आणि आम्हाला बाकी पण बऱ्याच प्रेक्षकांकडनं इवन स्टार प्रभाहाच्या पेजवरती पण प्रोमोवरती आमच्या डोळ्यात पाणी आलं नुसतं प्रोमो बघून आमच्या डोळ्यात पाणी आलं असे जेव्हा तुम्हाला रिॲक्शन आहे तेव्हा तुम्हाला कळतं की आपण कुठेतरी करेक्ट रस्त्याने जातो आतापर्यंत तुम्ही ज्या काही सासूच्या भूमिका साकारल्यात त्या त्यांना पाहून बऱ्याचशा सुनांच्या किंवा मुलींच्या असं त्यांना हेवा वाटतो वा की मला सुद्धा अशीच सासू लवेबल तर मला हे विचारायचं की प्रत्येक मालिकेमध्ये जेव्हा तुमची अशी भूमिका येते ना त्या मालिकेतला सासर खूप छान सुरेख तुम्ही देता पण तुम्ही जेव्हा खरोखर सासरी आला तेव्हा तुमचा सा सासू आणि सा सासर माझं सासर मी तुला सांगते मला असं वाटतं मी गेल्या जन्मी काहीतरी डेफिनेटली पुण्यकर्म केलं होतं त्याला अशोक सर आपण सारखा आणि त्याबरोबरीने सासर कारण आपल्या देशांमध्ये लग्न हे दोन व्यक्तींमध्ये होत नाही ते दोन कुटुंबांमध्ये होतं त्या दोन कुटुंबांचं एकत्र येणं असतं आणि मला तर इतका म्हणजे माझे सासरे तर आय कॅनॉट टेल यू जेव्हा बाबा होते ते अशोक नैवेदिता अशी जोरात हाक मारायची पण हिंमत करू शकत नव्हत्या कारण ते त्याला नेहमी म्हणायचं मी तुझ्या आईशी कधी असं वाटतं करतो तू बघितलंस सो ही एवढं वॉम्ब मला आमच्या बाबाने दाखवली अनफॉर्च्युनेटली माझे वडीलही खूप लवकर गेले आणि माझे सासरेही खूप लवकर गेले त्यांचाही मला फार सहवास मिळाला नाही पण माझ्या नंडा आणि म्हणजे माझे मोठी नडन जे अमेरिकेला असतात त्या तिथेही आत्ता माझी मालिका बघत आहेत अशोकची मालिका बघत आहेत अशोकची मोठी आहे ते आता ऐंशी वर्षाची आहेत इवन माझी मधली नडन मंगला सुटत कर ते आता माझे प्रत्येक गोष्ट काम बघतात आणि खूप कौतुक त्या सगळ्यांना माझ्या कामाबद्दल आहे आणि म्हणजे माझी जाऊ स्मिताची ती माझी फक्त जाऊ नाही तर ती माझी मैत्रिणी आहे त्यामुळे पण माझे ती सगळे माझे पुतणे द होल सराफ फॅमिली आणि माझी माहेर म्हणजे माझी मोठी बहीण माझी बेहुणे माझी भाजी माझा भाऊ ह्या सगळ्या ह्या दोन्ही ना काय म्हणूया मला हे करिअर करायला किंवा मला एक अभिनेत्री म्हणून पुढे जायला खूप प्रोत्साहन दिलं आहे जेव्हा तुमची तुमचं होम जेव्हा इतकं रिसेप्टिव्ह असतं आणि तुम्हाला इतकं जेव्हा ते पाठिंबा देतात आणि इतकं एन्करेजमेंट देतात तर तेव्हाच तुम्ही बाहेर पडून अशा रीतीने काम करू शकता की तुमचं काम तेवढं अप्रिशिएट होतं